नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण साधा सोपा भात करूया. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. साहित्य पाहूया. कांदा, हिरवा वट हिरवे वाटाणे, ताजे हिरवे वाटाणे आहेत, थोडंसं जिरे, तीळ आणि मोहरी दाणे, चवीनुसार मीठ, थोडंसं साखर, गोडा मसाला वन फोर्थ, एक चिमूट हळद, अर्धा टीस्पून तिखट, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, लिंबू आणि भात, हिंग. सॉरी, आता आपण याच्यामध्ये मीठ, गोडा मसाला, मीठ, साखर, गोडा मसाला, हळद, तिखट आणि लिंबू हे सगळं पिळून घेऊया. आता त्या कांद्यावरच थोडंसं आलं किसून घेऊया. एकदम सोपा भात आहे, पटकरून होतं आणि खूप छान लागतं. गोडा मसाल्यामुळं चव खूप छान येते. आता आपण फोडणी घालूया. एक चमचा तेल, थोडंसं तूप घाला, कढीपत्ता, मोहरी दाणे, तीळ आणि जिरे, हिंग पावडर, कांदा, कोथिंबीर. आपण कांदा छान भाजून घेऊया.
हे आता आपला कांदा भाजून झालं, हिरवे वाटाणे झाला, ते पण तेलात छान भाजून घेऊया. पाणी मारा आणि एक दोन मिनिटं झाकून ठेवा, म्हणजे हिरवे वाटाणे वाफेवर छान शिजतात. सगळं भातामध्ये आता आपण मसाला सगळं मिक्स केला. आता हिरवे वाटाणे भरपूर येतात, ताजे ताजे असतात, त्यामुळे हा भात करून पहा, खूप छान लागतो आणि पटकरून पण होतो. गोडा मसाल्याचा वास खूप छान यायला बघा, खूप छान लागतं भात करून पहा. आता आपण हे दोन मिनिट वाफवून घेऊया. ते छान आता आपला हा भात वाफेवर छान शिजला. गरम गरम खायला घ्या, खूप छान लागतं. आता हा आपला भात तयार झाला. गॅस बंद करा, दोन मिनिट असंच झाकून ठेवा. वाफेवर भात अजून छान शिजतो. हा आता आपला भात तयार झाला. एकदम सोपा आणि टेस्टी भात करून पहा.